मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत Narhari Zirwal शिकलेलो नाही पण समजून घेईन, झिरवाळांचा प्रामाणिक कबुली जबाब. राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री Narhari Zirwal यांनी आदि आदिवासी आयुक्तालयासमोरील बिराड आंदोलकांची भेट घेत त्यांचा प्रश्न बुधवारी मंत्रिमंडळाच्या बैठकीत मांडण्याचे आश्वासन दिले. बैठकीत तांत्रिक मुद्द्यांच्या आधारे आणि शैक्षणिकदृष्ट्या हे शिक्षक कसे पात्र ठरतात याचा लेखी प्रस्ताव देण्याचे आवाहन मंत्री झिरवाळ यांनी आंदोलकांना केले. मात्र सरकार बाह्य स्रोताद्वारे भरती करण्यावर ठाम असल्याचे त्यांनी आंदोलकांना सांगितले. मंत्री झिरवाळ यांनी सोमवारी बिराड आंदोलकांची भेट घेत त्यांचे प्रश्न अगोदर समजून घेतले. त्यानंतर साधारणतः एक ते दीड तास आदिवासी आयुक्त लीना बनसोड यांच्याशी चर्चा केली. पेसा कायद्याअंतर्गत भरतीविरोधात सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आलेली आहे. त्यामुळे सरकारला सरळ सेवा भरती करता येत नाही. मात्र अत्यावश्यक बाब म्हणून विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान टाळण्यासाठी बाह्य स्रोताच्या माध्यमातून एक हजार सातशे एक्क्याण्णव पदांची तात्पुरत्या स्वरूपात भरती होणार आहे. त्यासाठी राज्य शासनाने चौऱ्याऐंशी कोटीची निविदा प्रसिद्ध केली असून ही प्रक्रिया सुरू झाल्याने बिराड आंदोलक आक्रमक झाले. त्यांची समजूत काढताना मंत्री झिरवाळांची दमछाक झाली. शिक्षकांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांना उत्तरे देताना मंत्री निरुत्तर झाले. रोजंदारी कर्मचाऱ्यांनी सरसकट भरतीवर अडून राहण्यापेक्षा बाह्य स्रोताद्वारे भरतीस पात्र ठरणाऱ्या व्यक्तींची यादी वेगळी करा. अनुभवांच्या आधारे किती शिक्षक पात्र ठरतात, पात्रता परीक्षेच्या निकषात आणि पवित्र पोर्टलच्या माध्यमातून भरती होण्यासाठी प्रयत्न करण्याचे आवाहन झिरवाळांनी आंदोलकांना केले. सरकार पातळीवर आपले प्रयत्न सुरू राहतील. बुधवारी मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर आदिवासी विकास विभागाशी निगडीत विविध मुद्द्यांवर स्वतंत्ररित्या चर्चा होणार आहे. त्यात बिराड आंदोलकांच्या प्रश्नावर तोडगा निघण्याची शक्यता आहे. आंदोलकांनी वाचला पाढा. आदिवासी विकास आयुक्तांच्या भेटीनंतर मंत्री झिरवाळ पुन्हा आंदोलकांच्या भेटीला पोहोचले. रस्त्यावर बसलेल्या आंदोलकांची त्यांनी भेट घेत बाह्य स्रोताद्वारे वर्ग तीन आणि वर्ग चारच्या कर्मचाऱ्यांची भरती होणार असल्याचे सांगितले. त्यांचे ऐकून घेतल्यानंतर आंदोलकांनी आपल्या समस्याचा पाढाच त्यांच्या समोर मांडला.
इतके दिवस आम्ही गरिबांच्या मुलांना शिकवत होतो. शाळेचा निकाल शंभर टक्के लागला आहे. दुर्गम भागात राहून आम्ही ज्ञानदानाचे कार्य करतो. आता तुम्हीच आमचे मायबाप आहात, त्यातून काहीतरी मार्ग करा, असे कळकळीचे आवाहनही त्यांनी मंत्र्यांना केले. मंत्र्यांनी असे दिले आश्वासन. रोजंदारी शिक्षकांची भरती करताना त्यांची शैक्षणिक पात्रता मुलाखत घेऊनच भरती झाली आहेत. आता त्यांना अपात्र ठरवले जात आहे. शैक्षणिक पात्रतेचे निकष काय आहेत ते आदिवासी विकास विभागाने आम्हाला सांगावे, असा परखड सवाल या शिक्षकांनी मंत्र्यांसमोर उपस्थित केला. त्याला उत्तर देताना मंत्री झिरवाळ यांनी तुमच्या प्रश्नाचे समर्पक उत्तर आता माझ्याकडे नाही, तुमच्या इतका शिकलेलो नाही, पण अनुभवातून मी काही गोष्टी सांगतो. आपण तांत्रिक मुद्दे मला एका कागदावर लिहून द्या. त्या मुद्द्यांच्या आधारे भरतीस तुम्ही शैक्षणिकदृष्ट्या कसे पात्र आहात हे मी सरकारला पटवून देण्याचा प्रयत्न करेन, असे आश्वासन दिले. हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.